हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपण आता पेपर बघू, पेपरमध्ये काय आलेले आहे. दादा पेपर वाचतोय आणि आपण हे फ्रंट पेज वगैरे बघूया. थोडीशी तब्येत डाऊन डाऊनच आहे, थोडंसं आराम, थोडा काम, असं काहीसं रुटीन चाललेलं आहे आपलं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, दवाखाना वगैरे झाला आहे आपला आणि ब्लड टेस्टला दिलेलं आहे. दोन दिवसांनी रिपोर्ट येणार आहे, तर बघू आता काय निघतं, काय काय जे रिपोर्ट निघेल त्यावर मग मेडिसिन देतील किंवा मग सलाईन वगैरे डॉक्टर बोललेले. आपण एकदा रिपोर्ट येऊ देऊ आणि मग त्यानुसार ट्रीटमेंट घेऊ. तर बघूया, अशी अचानकच तब्येत आता बिघडलेली आहे, तर चला जे असेल ते ॲक्सेप्ट करायचं आणि पुढे जायचं. तर आता पेपर बघूया आपण. आता विकनेस आहेच मला, त्याच्यामुळे जास्ती नाही जमत आहे, पण मग चाललंय थोडं थोडं हळूहळू रुटीन. रुटीन पण आता थोडंसं स्लो आहे, त्याच्यामुळे चाललंय. आताच बाबांची फ्रेशमध्ये आंघोळ झालेली. पेपर बघू आपण आता. चांगली त्यांची पान पडून सुद्धा अशी खराब नाही दिसत.
राहू बे राहू बे करते खुर्ची हळूच बाजूला.
थांबा, त्यांना पाय टेकू दे.
घ्या बाजूला.
ए, मला लागत हा. सरका थोडं थोडं मागं सरका असं.
सरका माग, सरका थोडं माग.
हा, अरे वा, टकाटक.
बस बस आता थोडा वेळ अशी शॉल नाही का अंगावर टाकली,
मी काय
गरमी थोडा गरमी राहते, थोडा पाच दहा मिनिटं अशीच. बाकीचं काहीच नाही, फक्त तो पाय तेवढंच ते एक साईड नाही तर काही शिंक नाही, खोकला नाही, सर्दी नाही, काहीच नाही बाकीचं, काही
पाय पाय धरते ते ना.
अंग
तकतक नाही, काही खाय प्यायचं काही नाही.
काल नाही उभे राहिले ना असे पाय हात पाय दुखून दुखून.
खाय खायला पण सर्वच भाज्या, सर्व भाज्या आवडतात, सर्व आवडतं, खायचंय काही टेन्शन मग गोरे गोरे दिसू राहिले आंघोळ केली तर.
हा, काही द्या. आंघोळ केली काय गोरे दिसू राहिले पाहिजे ना.
काल तर आवडती डिंगऱ्याची भाजी होती, मग खाऊन झाले मला म्हणे अशी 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 करत होते.
हा डिंगऱ्याची, त्यांना डिंगऱ्या मुळा अशा वेगवेगळ्या भाज्या आवडतात,
मुळा डिंगरा खूप आवडते.
अशा वेगळ्या वेगळ्या भाज्या, दोडकं, ढेमसं
फ्रेश वाटतंय का?
मुळे आवडत आहे का? आमच्या इकडं काल उसवरची येईल दोन.
टकाटक.
दोन पाठवून दे.
काय टूप
तुम्हाला लावायचेच नाही
नख नख
नका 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 काढ. हा, मी नाश्ता करतो ना, तुम्ही नका काढ.
हा नख बिख काढून घ्या.
नखाची बाई किती आठवण पाहिलं ना.
मग नख, दाढी, कटिंग परफेक्ट स्वतःच बरोबर लक्षात.
हम्म.
रुमाल जरी इकडे तिकडे पडला ना, माझा रुमाल कुठे, माझा रुमाल कुठे, रुमाल जरी हाताखाली दिसला नाही ना, लगेच रुमाल कुठे. मस्त नख ना, हा नख काढून देतील ना ते.
काढतो काढतो.
हा हा
ते बाथरूम मध्येच काढत होता तो, पण मग वेळ लागली असती म्हटले जाऊ दे मग पहा.
तेच म्हणलं हिला बरं वाटत नाही, नाही तर मग दुन्याची बादली नेली तिकडे धुतलंच तर व्यवस्थित.
नाही तर नाही, काही नाही धुण्याचं मी दोन दिवस काढतच नाही जास्त आमच्या.
नाही मग.
नाही मग करले आणि कोण धुतले ना.
हां जवळपास घड्याळामध्ये अडीच वाजलेले. पुरुष पप्पा माझे रिपोर्ट घ्यायला गेलेले. आपण काल ब्लड सॅम्पल दिलेलं आहे, तर गेटचा आवाज आलेला आहे. बघू आता रिपोर्ट काय आहे ते आपल्याला घरी नाही कळणार. आपण मग एकदा आल्यानंतर मग आता डॉक्टरकडे घेऊन जाऊ, तिथे दाखवू, मग डॉक्टर सांगतील त्यानुसार पुढची ट्रीटमेंट घ्यावी लागेल. तर हे बघा आले वाटतं, असे का बरं आले एकदम.
का हो? हो तुम्ही ना एक तर मला आधीच ना हे आजार दुखणं म्हटलं की इतकं कंटाळवाणं वाटतं.
बहुत बड़ी जिंदगी में पहली बार मैंने इतना अच्छा रिपोर्ट देखा है, डायरेक्ट पैक होके आए हैं. धन्य है आपकी बीमारी और धन्य हो आप.
तर काहीसे आपले रिपोर्ट आलेले आहे आणि आपण आता चेक चेक करू म्हणजे आपल्याला काय कळणार त्यामध्ये.
चेक करू, चेक.
आता डॉक्टरांकडे जावं लागेल आणि त्यांना दाखवू आणि मग ते सांगतील त्यानुसार मग पुढची ट्रीटमेंट घेऊ. तर चला आपण आता थोडा वेळ डॉक्टरांकडे जाऊया. जायचं आहे का थोडा वेळात?
साडेचार पाच.
साडेचार पाच वाजेला जाणार आहे आम्ही. आपल्याला रिपोर्ट डॉक्टरांना दाखवायचे, पण हा बघा आपला डॉक्टर वाचतोय जसं याला फार कळतंय. पूर्वा दिदी वाचते तर सांगतो बाई काही कमी जास्त आहे, कळलं का तुला काही?
थांब थांब. हो, बघू दे थांब.
एवढं कसं नाटक बघू म्हणे मला बघू दे उघडून आणि बघायचं काम चाललेलं आहे. एक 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 लाईन वाचते पूर्ण पूर्ण डीपमध्ये ब्लडची टेस्ट केलेली आहे, सर्वच त्याच्यामध्ये येणार आहे. तर बघू आता डॉक्टर काय सांगतात.
त्यात मेन्शन केले प्लीज लव्ह your husband, नवऱ्यावर प्रेम करा म्हणून.
मग त्याच्याने काय होणार
मग त्याने तुम्हाला काही दुखणार नाही, काही खुपणार नाही.
म्हणजे?
भरभरून प्रेम करा, त्याला बोलू नका, त्याच्या रंगाबद्दल बोलू नका, त्याच्या वागण्याबद्दल बोलू नका.
तुम्ही रंगाबद्दल बोलते.
हे बघ असं तिथे note, please care your husband, lovely husband.
कुठे दाखवा मला ती लाईन दाखवा, कुठे ती लाईन आहे का बरं कुठे असं? म्हणजे तुम्ही रिपोर्ट आणायला गेले तर तुम्ही बरोबर काहीतरी नाटक घेऊन आले का?
<laughs>
आपल्याकडे पाहुणे आलेले मिश्रांचे काका म्हणजे आपले अण्णा बाबा आणि त्यांचा मुलगा आणि सून बापू आणि कीर्ती आलेले. मग त्यांच्या गप्पा गोष्टी झाले, बाबांशी बरीचशी चर्चा केली त्यांनी. दूध तापवलं तेवढं मध्ये ठेव. चला आता एवढं रिपोर्ट दाखवून येतो डॉक्टरांना, काय निघेल तसं मग मेडिसिन काय असेल ते बघू आता, डॉक्टर सांगतील तसं. अजून काही इथल्या अशा चेहऱ्याची सूज फारशी कमी झालेली नाही, थोडी कमी झाली फक्त.
सकाळची बाटली पाणी
दादा येते का? डॉक्टरांना रिपोर्ट दाखवले, भरपूर असे घटक कमी जास्त आहे, तर त्यावर भरपूर अशा गोळ्या दिलेल्या आहे आणि एक दोन दिवसात जर फरक नाही पडला तर मग सलाईन पण बोललेले ते. तर बघू आता आपण मेडिसिनवरच कवर करायचा प्रयत्न करू खाण्यापिण्यातून. तर चला आता हे मेडिसिन अर्जंटमध्ये घ्यायला लावलेलं आहे, तर ते घेऊन टाकते.
लवकरच फेब्रुवारी महिन्यामध्ये सव्वीस तारखेला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीचं मोठा महोत्सव असतो चंद्रेश्वर गडावर. तर चंद्रेश्वर गडावरील महंत जयदेवपुरीजी महाराज स्वतः आलेले कॉलनीमधून पदयात्रा आहे त्यांची. तर सर्व दर्शन घेत आहे आणि मग महंत आपल्याला प्रसाद देता, मग प्रसाद घ्यायचा आणि आपण आपल्या स्वइच्छेने आपल्याला हवी तेवढी आपण देणगी द्यायची. आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं, त्यांची कुठलीही बळजबरी नसते. आणि मग आपण दर्शन घ्यायचं, मग आपल्याला प्रसादही मिळतो. हे बघा, हे आहेत जयदेवपुरीजी महाराज, चंद्रेश्वर गडाचे महंत येते. आपल्या कॉलनीमधील सर्वच भाविक भक्तांनी जयदेवपुरीजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपल्या स्वइच्छेने जी देणगी द्यायची ती देणगी दिली. आपणही आपल्या स्वइच्छेने देणगी दिली. आपण सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीला चंद्रेश्वर गडावर जाऊच, त्यावेळेला आपण तिथे दर्शन घेऊ महादेवांचं आणि महंतांचंही दर्शन घेऊ. आणि व्हिडिओ मी नक्कीच काढण्याचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओ जर शूट केला तर तुम्हाला शेअरही करेल. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. इथे च chandwadला चंद्रेश्वर गड आहे, त्याची मी तुम्हाला या अगोदर ब्लॉग टाकलेलाच आहे, तुम्ही तो नक्की जाऊन बघा. आणि बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. श्रावण महिन्यामध्ये आपण तिथला व्हिडिओ बनवून आणि आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर चला आपण आता व्हिडिओचा इथेच एंड करूया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन अशा व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.